लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता भावना ऑफिससाठी रेडी होऊन खाली आलेली असते. त्यानंतर आजी काही बायकांना घेऊन बसलेली असते. त्या बायका म्हणतात की आजी, आम्ही तुमची नातसून बघायला आलेलो आहोत, तर प्लीज त्यांना तुम्ही बोलवा ना. त्यानंतर भावना पर्स घेऊन खाली आलेली असते आणि भावना म्हणते की मी ऑफिसला चाललेली आहे. त्यानंतर त्या बायका म्हणतात की तुमच्या नातसुनेने जरीची साडी नाही, दागिने नाही आणि ही ऑफिसला कशी काय चाललेली आहे. आजी म्हणते की अहो सुनबाई, तुम्ही अशा ऑफिसला कसं काय जाऊ शकता? गाडे पाटलांच्या घरच्या सुना चाकरी करत नाहीत, आम्ही कुठेही नोकरी करत नाही, तर आम्ही आमच्या घरी नोकरांना कामाला ठेवतो, त्याच्यामुळं तुम्ही अजिबात नोकरीवर जाऊ शकत नाही. त्यानंतर सिद्धू येतो आणि सिद्धूसुद्धा भावनाला म्हणतो की हो भावना मॅडम आजी बरोबरच बोलते आहे की काय गरज आहे तुम्हाला नोकरीवर जाण्याची, तर तुम्ही घरी बसा, आराम करा आणि अजिबात काळजी करू नका. आणि हे ऐकल्यावर मात्र भावनाला प्रचंड वाईट वाटतं की सिद्धूने आपल्याला जी काही वचनं दिली होती ती वचनांचा सिद्धूला विसर पडलेला आहे. त्यानंतर भावना रडत रडत रूममध्ये निघून जाते. त्या मागोमाग सिद्धूसुद्धा रूममध्ये निघून जातो. मग भावना सिद्धूला समजावते की मी नोकरी फक्त पैशांसाठी करत नाही, तर समाधान मिळवण्यासाठी मी नोकरी करते आणि बाईला आणि माणस पुरुषांना मेंदू समानच दिलेला आहे. मग बाईने तो मेंदू वापरायचा का नाही, तिने फक्त घरकामातच त्याचा वापर करायचा का, तर हे अगदी चुकीचं आहे. लगेच सिद्धूला आपली चूक लक्षात येते आणि मग सिद्धू भावना मॅडमची माफी मागतो आणि म्हणतो की भावना मॅडम, तुम्ही नोकरीवर आत्ताच्या आत्ता जाऊ शकता, मी तुम्हाला सोडायला येतो. आणि मग भावना खाली येते, सिद्धू भावनाची पर्स घेऊन येतो. हे पाहून आजी म्हणते की अरे सिद्धू, तू आत्ताच वाघ झाला होतास, लगेच शेळी कसा काय झालास? आणि परत सिद्धू म्हणतो की आजी, मला माझी चूक लक्षात आलेली आहे, भावना मॅडमने मला छान समजावून सांगितलेलं आहे की नोकरी करण्याचे जे काही फायदे आहेत ते, आणि बायकांनासुद्धा आपण नोकरी करायला पाठवलं पाहिजे हे मला आता पटलेलं आहे, त्यामुळे मी आता यांना ऑफिसमध्ये सोडून येतो. त्यानंतर सगळ्या बायका कुजबूज करू लागतात की गाडे पाटलांच्या घरच्या सुनासुद्धा नोकरीला जातात, काय बाई जमाना आलेला आहे. यांच्यामध्ये नाच आन आजीचं आणि सासूचं तर सून अजिबात ऐकत नाही, यांची सून प्रचंड आगाऊ आहे असं बायका कुजबूज करत असतात. याचा प्रचंड राग आजीला आलेला असतो. इकडे जानूला संचालक साहेब सांगत असतात की जयंत अगदी खूप वेगळ्याच वातावरणातून आलेला आहे, त्याला इथे स्वतःच्या आजोबांनी सोडलेलं असतं आणि या आश्रमाचे जयंतचे आजोबा ट्रस्टी असतात, कारण की जयंतच्या आईने पळून जाऊन लग्न केलेलं असतं आणि त्याच्या बाबांनी त्याच्या आईला धोका दिलेला असतो, त्यामुळं आई आणि जयंत आजोबांच्याकडे राहायला आलेले असतात. आजोबा म्हणत असतात की तू तर घाबरटासारखी पळून आलेली आहेस, अन्याय सहन केलेला आहेस. त्याच्यामुळं मी आता जयंतला स्ट्रॉंग बनवण्यासाठी आजोबा जयंतवर खूप अत्याचार करत असतात. त्यानंतर आजोबा म्हणतात की तुला इथे राहायचं असेल तर माझे नियम तुला फॉलो करावे लागतील. त्याच्यामुळे जयंतच्या आईचा सुद्धा नाईलाज होतो. जयंतची आई रडत रडत जयंतला म्हणत असते की मी खूप वाईट आई आहे ना. त्यावेळेस जयंत म्हणतो की नाही आई, तू खूप चांगली आई आहेस आणि माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. मग नाईलाजाने जयंत आणि जयंतची आई त्याच्या आजोबांकडे राहत असतात. पण आजोबा फार कडक शिस शिस्तीचे असतात आणि त्यांना जयंतला स्ट्रॉंग बनवायचं असतं आणि त्याचा अतिरेक ते करत असतात. त्याचा त्रास जयंतला खूप होत असतो. इकडे जयंत आणि श्रीनिवास मिळून काहीतरी बिझनेस करणार असतात आणि त्याच्यासाठी आता संतोषसुद्धा तयार झालेला असतो आणि संतोष नोकरी सोडून घरी आलेला असतो, कारण की त्याला जयंत आणि बाबासोबत बिझनेस करायचा असतो. आणि हे ऐकल्यावर लक्ष्मी आणि श्रीनिवासला प्रचंड धक्का बसतोय, कारण की आता संतोषची नोकरी गेल्यामुळं काय आता संतोषला कुठला तरी बिझनेस टाकून द्यावा लागणार आहे आणि जयंत आता संतोषला बिझनेसमध्ये मदत करेल का हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.